पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. भंडारा जिल्ह्यात सव्वीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर पर्यंत पडलेल्या अवकाळी पावसामुळे भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या धान पिकाचं अतोनात नुकसान झाले. मात्र गावातील लोकप्रतिनिधींच्या नातेवाईकांची आणि जवळच्या मर्जीतील लोकांचीच नावं महसूल आणि कृषी विभागातील अधिकाऱ्यांकडे देण्यात आली आहेत. या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्षात शेतावर जाऊन पाहणी न करता केवळ गावातील नेते मंडळींनी सांगितल्याप्रमाणे खुर्चीवर बसून कार्यालयातच नुकसान भरपाईची यादी बनवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे ज्यांचं खरोखर नुकसान झालंय त्यांना वगळून ज्या शेतकऱ्यांनी अवकाळी पावसा अगोदर धान कापून त्यांच्या शेतात किंवा आपल्या घरी आणून ठेवलंय अशा शेतकऱ्यांची नावं या यादीत नोंद करण्यात आलेत. उंटावरून शेळ्या हाकण्याचा प्रकार खैरीघर इथल्या अधिकाऱ्यांनी केल्यामुळे खरे लाभार्थी नुकसान भरपाईपासून वंचित राहणार आहेत. अशा बेजबाबदार अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांवर कारवाई करून प्रत्येक खऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पिकांचे पंचनामे करून अशा शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याची मागणी इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
मी खैरीघर येथील शेतकरी पिलाजी मारुती चुटे अशा विनंतीपूर्वक सांगतो की आमच्या शेतातील कळपा सात आठ दिवसापासून पाण्यामध्ये डुबलेले आहेत, अंकुर निघालेले आहेत आणि शंभर टक्के नुकसान झालेली आहे. आणि शासकीय कर्मचाऱ्यांनी आमच्या शेतावर येऊन कुठल्याही प्रकारचा सर्व के सर्वे केलेला नाही. त्याची सर्वे क न केल्यामुळे आणि गावातील जे राजकीय नेते आहे किंवा पुढारी मंडळी आहेत यांनी कुठल्याही प्रकारची दखल न घेता ज्यांचे शेतातून धान चुरणे करून हार्वेस्टरनी घरीच कोठारात भरलेले आहेत त्या लोकांच्या प्रथम यादीत नाव घालून आमच्या शेतावर अजूनपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्यांनी सर्वेसाठी आलेले नाही. करिता संबंधित अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करून आम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी शासनाला विनंती करीत आहे.
नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यात असलेल्या उदासा येथील भटक्या जमातीतील नाथजोगी समाज हा पोट भरण्यासाठी भटकंती करत असतो. हा समाज भंडारा जिल्ह्यातील अगदी शेवटच्या टोकावर असलेल्या लाखादूर तालुक्यातील गोदामेळी गावी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून आपल्या झोपड्या बनवून राहायला लागला. गावोगावी जाऊन भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करत होता. गेल्या तीस वर्षांपासून हा नाथजोगी भटका समाज हिंदू संस्कृतीची जोपासना करत असून कोदामेळी या गावातून पहिले तुळशी विवाह करणारे उकाडा सखाराम वडसकर यांच्यापासून या गावात तुळशी विवाह सुरू झालाय. तीस वर्षांपासून तुळशी विवाह ही प्रथा अखंडित सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या थाटामाटात मिरवणूक काढून ढोल ताशाच्या गजरात कोदामेळी इथल्या अभ्यासिका केंद्रात लाखादूरचे तहसीलदार दत्ता धकाते यांच्या प्रमुख उपस्थितीत सामूहिक तुळशी विवाह संपन्न झाला. यावेळी कोदामेळी येथील नाथजोगी समाजाचे बांधव, महिला भगिनी, गावकरी तसंच अभ्यासिका केंद्रातील विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
या सदा मंगलम राधा दामोदर विवाह कुठेही असो गोविंद भजनी सदा मन रमो अत्रेय हे प्रार्थितो ठेवा पूर्ण कृपा मवरी सदा. कुठेही असो गोविंद भजनी सदा मन रमो अत्रेय हे प्रार्थितो ठेवा पूर्ण कृपा मवरी सदा.
सर्वांना प्रसाद वितरण होईल.
उमरखेड तालुक्यातील मुळावा ग्रामपंचायत कार्यालयापुढे एका घरकुल लाभार्थ्यानं मंगळवारपासून आमरण उपोषण सुरू केलंय. अतिक्रमण केलेली जागा घरकुल लाभार्थ्यांना नियमाकुल करून देण्यात यावी अशी त्याची मागणी आहे. या लाभार्थ्याकडून नियमाकुल जागा करण्याकरता एकोणीस हजार सातशे पन्नास रुपयांची मागणी करण्यात आली होती. ते पैसे ग्रामपंचायत कार्यालयात जमा करून घेण्यात आले, मात्र त्यानं पावती मागितली असता आपल्याला घरकुल होते हेच उपकार माना असं उत्तर त्यांना देण्यात आलं. घरकुल लाभार्थी हे पावती मागण्यावर ठाम असल्यामुळे पावती न देता त्यांचे सगळे पैसे त्यांना परत करण्यात आले आणि तुमचं घरकुल कसं होतंय तेच पाहतो अशी धमकीही देण्यात आली. जागा जर नियमाकुल होत नसेल तर आम्हाला दीनदयाल उपाध्याय यांच्या नावानं जागा मिळवून देऊन घरकुल बांधून देण्यात यावं अशी या घरकुल लाभार्थ्याची मागणी आहे आणि यासाठीच ते आमरण उपोषणाला बसले आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी. भंडारा जिल्ह्यात सव्वीस ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर दरम्यान अवकाळी पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. उरले सुरलेलं पीक हातामध्ये येईल म्हणून दिवसभर शेतातील चिखलात आपल्या कुटुंबासह हे शेतकरी काम करत आहेत. शेतकऱ्यांचा वाली कुणी आहे का, आम्ही खायचं काय, कर्ज कसं फेडायचं असे अनेक प्रश्न शेतकरी विचारतायत. तरी सरकार शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसतोय आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करतोय असा आरोप भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केलाय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून अवकाळी पावसामुळे झालेल्या धान पिकाची हेक्टरी पंचाहत्तर हजार रुपये नुकसान भरपाई देण्याची मागणी भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
एक एक दीड दीड लाख रुपये कर्ज. ए फडणवीस दादा, ए प्रशांत दादा, हा पहा ना आमच्या वेता, हे पहा आमच्या वेता, हे आमच्या वेता पहा.
काय काय नाही लढता काय
हे एकनाथ दादा फक्त दीड हजार रुपये देऊन आम्हाला मदत करता, आमचा भाव पुसून राहिला तुम्ही.
काय काय करता हा?
आम्हाला तो नाही पाहिजे, आम्हाला दीड हजार रुपये नाही पाहिजे, आम्हाला आमचा सातबारा कोरा पाहिजे.
काय करता तुम्ही? काय लढतायला लढता यात येईल का येईल का तर लढू.
आमची कर्ज भरून द्या, आमचा धानाचा पैसा भरून द्या आणि आणि आम्हाला सुखी बनवा, नाहीतर आम्ही फाशी लागून वळण्याची वेळ आली आहे.
हं?
आज माझा घरवाला हा पा असा बुजुर्ग माणूस तरी असा इरभर कास्तकारी म्हणजे आम्हाला सरकार राबते, तुम्हाला सर्व वाटायला पाहिजे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
नको मरा.
आता आमचा एक एक दीड दीड लाख रुपया कर्ज झाला आहे. आता आमची सून, आता आमचा पोरगा कसं करून राहिले, कसे सारून राहिले. आता लहान लहान नातू, लहान लहान पोरं आमचे आता भिकाच्या वाटायला लागले, तुम्हाला शर्मा नाही लागत. आमचा सातबारा कोरा म्हणजे कोरा, कोरा म्हणजे कोरा, कोरा करा आमचा सातबारा कोरा करा. पहा आमच्या वेता, पहा हे आमच्या वेता का खावा आम्ही.
हा हा आमचा आम पप्पा आमचा हा येता मग साड्या खुर्चीवर बसते हा तर मी जा मी जा.
तुमच्या बायका अशा खुर्चीवर बसून खातेत आणि हे आम्ही चिखलामध्ये, हे पहा आमचे हात, हे पहा आमचे पाय असे भरून गेले आहेत सगळे. हातापायाला असे मुंग्या मंदिरे येते तरी आम्ही ह्या कास्तकारी अजून काम करा. आम्हाला वजला पाहिजे, पण काही नाही वज, काही नाही वज. आमचा सातबारा कोरा करून द्या आणि आम्हाला मदत करा, आम्हाला मदत करा, आम्हाला मदत करा. वाली कोणी आहेत का हो नाना भाऊ? गरीबाचे वाली कोणी आहेत का नाना भाऊ? गरीबाचे वाली कोणी आहेत का हो नाना भाऊ?
नुकसान भरपावतीचं नाव खोटं आणि हातात धतोरं. नुकसान भरपावतीचं नाव खोटं आणि हातात धतोरं. नुकसान भरपावतीचं नाव मोठं आणि हातात धतोरं. नुकसान भरपावतीचं नाव मोठं आणि हातात हे धतोरं. लक्ष करा हो नाना भाऊ, आमच्याकडे लक्ष करा हो देवेंद्र भाऊ, काहीतरी दया करा, आमची शेतकऱ्यांची काहीतरी वेदना ऐका हो भाऊ.
सतत ऊन, वादळ, वारा, पाऊस, पूर असो किंवा काहीही परिस्थिती असो, जीवाची पर्वा न करता अहोरात्र लोकांना प्रकाशात ठेवणाऱ्या महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांची दिवाळी यंदा अंधारात गेली. कोरोना महामारीत सगळी जनता आपापल्या घरी होती, पण महावितरण कर्मचारी मात्र कामावर होते. जेव्हापासून महाराष्ट्र विद्युत विकास महामंडळाची स्थापना झाली तेव्हापासून पहिल्यांदाच या सरकारच्या काळात महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळालेला नाही. सगळ्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळाला आणि महावितरण कर्मचाऱ्यांना बोनस मिळालेला नाही अशी खंत हे कर्मचारी व्यक्त करतायत. आम्हीच असे कोणते पाप केले अशी नाराजी व्यक्त करून सरकारनं आता तरी आमच्या हक्काचा बोनस लवकरात लवकर देण्याची मागणी सर्व महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. पेण नगर परिषद प्रभाग क्रमांक बाराचे नगरसेवक पदाचे संभाव्य उमेदवार अभिराज कडू यांनी प्रभागातील मतदार यादीतील फेरबदलावर तीव्र आक्षेप घेतलाय. मंगळवारी त्यांनी पेण नगर परिषद प्रशासक अधिकारी यांच्याकडे औपचारिक तक्रार दाखल केली. नुकतीच जाहीर झालेली अंतरिम मतदार यादी ही पूर्णपणे गोंधळलेली असून प्रभाग क्रमांक अकरा, सात, आठ आणि चार मधील मतदारांची नावं ही प्रभाग क्रमांक बारा मध्ये चुकीनं समाविष्ट करण्यात आलेत. त्याचवेळी प्रभाग क्रमांक बारा मधील स्थानिक आणि मूळ मतदारांची नावं ही यादीतून वगळल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. कडू यांनी प्रशासक अधिकाऱ्यांना या त्रुटींची सविस्तर यादी सादर करून निष्पक्ष चौकशीची मागणी केली आहे. तसंच जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी ही निष्पक्षपणे दुरुस्त होत नाही तोपर्यंत या प्रभागाची निवडणूक होऊ नये अशी मागणी अभिराज कडू यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. पेण नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची अंतिम मतदार यादी काल पेण नगर परिषदेतर्फे देण्यात आली, परंतु सदर मतदार यादी ही पूर्णपणे मिक्स झालेली आहे. याच्यात प्रभाग क्रमांक अकरा, प्रभाग क्रमांक सात, प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार मधून जी नावे जे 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 मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत अशी नावे जाणीवपूर्वक प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलेली आहेत व प्रभाग क्रमांक बारामधले जे मूळ मतदार, जे स्थानिक मतदार आहेत त्यांची नावे कट करून कुठल्या प्रभागात टाकले त्याचाही अजून पत्ता लागलेला नाही.
तरीसुद्धा आज आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे मागणी केली आहे की जी आम्ही आत्ता त्यांच्याकडे यादी दिली आहे त्याची निष्पक्षपणे चौकशी होऊन लवकरात लवकर त्यांनी यातला आम्हाला खुलासा करावा. खुलासा कशासाठी की जे लोक, जे मतदार प्रभाग क्रमांक बारामध्ये राहत नाहीत त्यांची नावं कोणत्या पद्धतीने व कोणता सर्वे किंवा कोणता स्पॉट सर्वे करून तुम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये टाकलीत याचा खुलासा करावा. याच्यासाठी आत्ता आम्ही ओ एस साहेबांना भेटलो, सी ओ साहेब नाहीत, सी ओ साहेबांच्या बरोबर फोनवरती चर्चा झाली आणि आम्ही आता पत्र दिलं आहे. आता हेच याची एक कॉपी आम्ही राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा देत आहोत. त्याच्याचबरोबर आता आम्ही मेलसुद्धा राज्य निवडणूक आयोगाला करत आहोत आणि जोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची मतदार यादी निष्पक्षपणे तयार होत नाही तोपर्यंत प्रभाग क्रमांक बाराची निवडणूक घेऊ नये अशी आम्ही या पत्राद्वारे विनंती करत आहोत.
उमरखेड तालुक्यात स्वर्गीय राजाराम प्रभाजी उत्तरवार उपजिल्हा रुग्णालयात H L L life care limited कंपनीद्वारा संचलित सुसज्ज आठ खाटांच्या अत्याधुनिक डायलिसिस सेंटरचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. राज्याचे मृद आणि जलसंधारण मंत्री तसंच यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून तर भाजपाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा आणि उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे यांच्या हस्ते प्रत्यक्षपणे फीत कापून हे लोकार्पण करण्यात आले. या डायलिसिस सेंटरचा फायदा फक्त उमरखेड शहरालाच नव्हे तर उमरखेड महागाव तालुक्यातील खेड्यागावातील जनतेला होणार आहे. रुग्णालयात आलेल्या प्रत्येक रुग्णाकडे डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी आपलं पालक म्हणून पाहावं. विविध लोकोपयोगी आधुनिक तंत्रज्ञान सुद्धा लवकरच रुग्णालयास उपलब्ध करून देणार याची ग्वाही यावेळी देण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. उमरखेड शहरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अडथळा निर्माण करणारा सारडा पेट्रोल पंप हटवण्यासाठी मराठा सकल शिवप्रेमी बांधवांनी उपोषण केले. अतिक्रमणामध्ये असलेला सारडा पेट्रोल पंप हटवावा यासाठी सकल मराठा बांधवांनी आणि शिवप्रेमींनी मंगळवारी उमरखेड शहर आणि तालुक्यात कडकडीत बंद पुकारला. यासाठी सर्व मराठा बांधव तसंच व्यापारी संघटना या सर्वांनी एकत्र येऊन यामध्ये सहभाग घेतला. यावेळी माजी आरोग्य सभापती संदीप ठाकरे, शिवसेना शहर संपर्क प्रमुख गजेंद्र ठाकरे, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळीराम मुटकुळे तसंच उमरखेड तालुका प्रमुख सतीश नाईक यांच्यासह असंख्य मराठा बांधव उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी.
आहे की हा अनाधिकृत पेट्रोल पंप, त्याच्या समोरची कॅबिन हा सर्वांना अनाधिकृत दिसत आहे, तरी पण या पेट्रोल पंपाला वाचवायला तरी कोण? म्हणजे एकी एकी एक साईडला असलेले लाखो लोक म्हणजे यांची कुठंच किंमत नाही आणि एका साईडला असलेला तो पेट्रोल पंप मालक आज फक्त एका पेट्रोल पंप मालकाला जर कितीही वाचवलं तरी हे शिवप्रेमी त्याची जागा त्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि पेट्रोल पंप दाखवल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा शांत बसणार नाही. जय जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय.
अखंड भारताचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा या उमरखेड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बसावा यासाठी मागील अनेक वर्षापासून उमरखेड शहरात अनेक आंदोलनं शांतताप्रिय मार्गाने करण्यात आलीत. छत्रपती शिवाजी महाराजांचा आत्ता जो पुतळा आपल्याला समोर दिसतो आहे तो भारत पेट्रोलियमच्या विळाख्यात अडकलेला आहे. त्या ठिकाणी भारत पेट्रोलियमला महाराष्ट्र शासनाने लीज दिलेली आहे आणि ही लीज दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी संपली. एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी लीज संपल्यानंतर अद्यापपर्यंत शासन स्तरावर या ठिकाणी कुठलीही कार्यवाही करण्यात आली नाही. रोज या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू असलेलं पेट्रोल, डिझेल, ऑइल इत्यादीची विक्री होत असताना आणि सर्व प्रशासनाला हे दिसत असताना अद्याप या टाईमपर्यंत तरी संबंधित भारत पेट्रोलियमचे व्यवस्थापक, डीलर व इतर लोकांवर कोणतेही गुन्हे नोंद करण्यात आलेले नाहीत. एवढेच नाही तर हे सर्व अतिक्रमण हटवण्यात यावं म्हणून या ठिकाणी मागील बावीस दिवसापासून आमरण उपोषण व साखळी उपोषण सुरू होतं. अतिशय शांतताप्रिय मार्गानं हे उपोषण सुरू असताना एस डी ओ साहेबांनी दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एक नोटीस दुपारी दोन वाजता आमच्या मावळ्यांना दिली आणि त्यांनी उपोषण मंडप आणि लाऊडस्पीकर बंद करून उपोषण उठवावं अशी त्या नोटीसमधून त्यांना आदेश देण्यात आलेत आणि त्या नोटीसला पूर्तता करण्यासाठी चोवीस तासाचा वेळ देण्यात आला असताना पोलीस प्रशासनानं एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात ते आठ वाजताच्या दरम्यान जोर जबरदस्ती करून आमच्या मावळ्यांवर लाठीचार्ज करून आमच्या सरोजताईंना धक्काबुक्की करून त्या ठिकाणी जबरदस्तीने हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. माझ्या महाराष्ट्रातील, भारतातील संपूर्ण शिवप्रेमींना एक विनंती आहे की महाराजांच्या अस्मितेला धोका पोहोचणारं भारत पेट्रोलियमच्या सर्व प्रॉडक्टवर आपण संपूर्ण भारतभरात बंदी घालावी. माझ्या शिवप्रेमींनी ज्या ज्याला ज्याला महाराजाबद्दल आदर आहे या प्रत्येकाने भारत पेट्रोलियमच्या कुठल्याही पंपावर डिझेल पेट्रोल विकत घेऊ नये अशी मी या निमित्तानं विनंती करतो. आणि ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावं, त्यांना तात्काळ सोडण्यात यावं. त्याचप्रमाणे एका पंधरा वर्षाच्या युवका बालकाला या ठिकाणी पोलीस प्रशासनानं जेरीस धरून जबर मारहाण केली, त्या त्या अनुषंगाचा देखील गुन्हा पोलिसांनी ताबडतोब मागे घ्यावा आणि या ठिकाणी सुरू असलेला हा अवैध पेट्रोल पंप तात्काळ सील करून महाराष्ट्रात शांतता प्रस्थापित करण्याचं काम या प्रशासनानं करावं. अन्यथा जर का महाराष्ट्र या ठिकाणी या शिव शिवाजी मा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या हातात आला तर मग संपूर्ण प्रशासनाला ही बाब त्रासदायक होऊ शकते. ही बाब प्रशासनानं लक्षात घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात शांतता प्रस्थापित राहण्यासाठी ताबडतोब दखल घ्यावी अशी या निमित्तानं मी विनंती करतो आणि थांबतो.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यामध्ये महानुभाव पंथांच्या वतीनं पायी यात्रा काढण्यात आली. दहेलीखांड, आबासाहेब बाबासाहेब आणि जवळाखांड या भागातून ही यात्रा काढण्यात आली. या यात्रेसाठी महाराष्ट्रातून महानुभाव पंथाचे हजारो अनुयायी दोन दिवसांपासून शहरात दाखल झालेत. पायी यात्रा उमरखेड शहरातून जात असताना उमरखेड येथील आमदार किसनराव वानखेडे यांनी त्या पायी यात्रेत सहभाग घेतला. सर्व यात्रेकरूंची चहा पाणी, नाश्ता, जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. या यात्रेत मोठ्या प्रमाणावर महिलांचा सहभाग दिसून आला. राज्यभरातून महानुभाव पंथी गुरु आणि त्यांचे शिष्य या यात्रेत सहभागी झाल्याचं दिसून आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भोकर विधानसभेचे आमदार श्रीजया चव्हाण यांच्या हस्ते मुदखेड शहरातील विविध प्रभागात कार्यालय नगर परिषद विशेष रस्ता अनुदान अंतर्गत विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी शहरातील विविध प्रभागातील रस्ता आणि नाल्याचं बांधकाम या कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शेख जब्बार यांनी.
सगळ्यात मोठं निधी आपल्या कार्यकाळात झालं हे मान्य केलं पाहिजे. आदरणीय साहेब, भाभीजी, त्यानंतर आपण खरंच ते म्हणतात शंकरराव चव्हाण साहेबाचा वारसा आणि विकासाचा वारसा चालवणारा कोणी असेल आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण आहे, ते आज मुदखेडमध्ये सिद्ध झालं. ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे. येणारा काळ ताई नगरपालिकेचा आहे. नगरप नगरपालिकेमध्ये म्हणल्यासारखं आपल्याकडं शंभरच्या वरी इच्छुक फॉर्म आलेले आहेत आणि त्यामध्ये वीस नगरसेवक निवडून जायचे आहेत, तीन क्रॉप मेंबर आहे, एक नगराध्यक्ष आहे. दीदी, मला काही सांगायची आवश्यकता म्हणजे मी तुम्हाला काही सांगायची आवश्यकता नाही, कारण का आपले लोक प्रत्येक वार्डात प्रत्येक शहरामध्ये जागोजागी फिरत आहे. माझं एवढं मत आहे दीदी, जनमत जे म्हणल ते नगरसेवक आणि तो नगराध्यक्ष झाला पाहिजे, हे माझं प्रामाणिक मत आहे तुमच्यासमोर आणि आपण ते करसाल एवढी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युवा सेना जिल्हा प्रमुख शिवा शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मंगळवारी बैठक संपन्न झाली. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी युवा सेनेनं पूर्ण ताकदीनं सक्रिय राहून निवडणुकीत सामोरं जावं असं आवाहन जिल्हा प्रमुख शिवा शिंदे यांनी केलंय. या बैठकीसाठी युवा सेना तालुका प्रमुख संतोष करंडे, युवा सेना उपतालुका प्रमुख प्रदीप मस्के, मोठ्या प्रमाणावर युवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय शिंदे यांनी.
वकील असीम सरोदे यांच्या वकिलीची सनद रद्द करण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ मंगळवारी शेतकरी चळवळीच्या वतीनं यवतमाळ जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलं. महाराष्ट्र बार काउन्सिलनं वकील असीम सरोदे यांची वकिलीची सनद तीन महिन्यांसाठी रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय त्यांनी सार्वजनिक कार्यक्रमात केलेल्या काही वक्तव्यांच्या पार्श्वभूमीवर घेतल्याचं नमूद करण्यात आलंय. तथापि शेतकरी चळवळीच्या निवेदनात सांगण्यात आलंय की असीम सरोदे हे सामाजिक, जनहित, पर्यावरण, महिला आणि शेतकरी यांच्या हक्काच्या अनेक लढ्यांमध्ये सक्रिय राहिलेत. त्यांच्या कार्याचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करता ही कारवाई पक्षपाती आणि अन्याय असल्याचा आरोप करण्यात आलाय. असीम सरोदे यांच्या प्रकरणाची निष्पक्ष आणि तटस्थ चौकशी करण्यात यावी, त्यांची वकिलीची सनद तातडीनं पुनर्प्रस्थापित करण्यात यावी, भविष्यात अशा निर्णयांपूर्वी संबंधित व्यक्तीस न्याय संधी देण्यात यावी अशा विविध मागण्या या निवेदनात करण्यात आल्यात. यावेळी असीम सरोदे यांचे बंधू अमित सरोदे, शेतकरी चळवळीचे शेतकरी आंदोलक पंढरी पाठे तसंच शेक सक्रिय कार्यकर्ते शुभम शेंडे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी.
रेडी. मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. काल असीम सरोदे सर जे ॲडव्होकेट आहेत आणि सोशल मुवमेंटमधल्या अनेक उपेक्षित उपेक्षित लोकांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच काय तर एन्व्हायरमेंट सेक्टर असेल, पर्यावरण असेल, अशा अनेक लोकांना न्याय देण्याचा सातत्यानं ते प्रयत्न करतात. पण काल बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी त्यांची तीन महिन्यासाठी सनद, वकिलीची सनद रद्द केलेली आहे आणि ही सनद पुन्हा त्यांना परत मिळावी या अनुषंगाने आज ॲग्रिकल्चर मुवमेंट यवतमाळ यांच्या माध्यमातून मी पंढरी पाटे, शुभम शेंडे आणि असीम सरोदे सरांचे बंधू माननीय अमित सरोदे यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. या लोकशाहीवरती होणाऱ्या घाल्याला कुठेतरी न्याय मिळावा एवढीच फक्त माफक विनंती आणि अपेक्षा सरकारच्या माध्यमातून करतो. कारण येणाऱ्या काळात आमच्यासारख्या लोकांनी बोलावे का हा सध्याचा एक महत्त्वाचा पडलेला आमच्या समोरचा प्रश्न आहे. थांबतो, अधिक जास्त बोलत नाही. कृतीतनं शासनानं किंवा सरकारनं व्यक्त व्हावं एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.